Akashvani Mumbai सादर करीत आहोत अलकनंदा पाध्ये यांचा ललितबंध घरोघरी बदलल्या चुली.
गेल्या महिन्यात कोकणात एका लग्नाला गेले होते. तिथून जवळच माझं आजोळगाव होतं. आजी गेली तेव्हा माझी अगदी तिथे धावती भेट झाली होती. आत्तासुद्धा अगदी थोडाच वेळ हाताशी होता, पण तरीही अगदी थोड्या वेळासाठी का होईना जायचंच म्हणून मी तिथे थडकले. खूप वर्षांनी अशी अचानक भेट झाल्यामुळे वृद्ध मामी आणि घरच्या सगळ्यांनाच खूप आनंद झाला. संपूर्ण घराचा अगदी कायापालट झाला होता. चकित नजरेने तो बदल न्याहाळत न्याहाळत मी स्वयंपाकघरात पोचले. डायनिंग टेबलशी बसून गप्पा मारत असतानाच माझ्या मामे भावजईनी मायक्रोवेव्हमध्ये झटकन कॉफी गरम करून माझ्या पुढ्यात ठेवली. कॉफीच्या कपातून निघणाऱ्या वाफांकडे बघताना अचानक मला डोळ्यासमोर आली माझी आजी. चुलीवर तापवलेल्या दुधाचे कप नातवंडांच्या पुढ्यात ठेवणारी आजी. चुलीपुढचा तो बैठा ओटा म्हणजे आजीचं ते सिंहासन जणू. ती चूल, तिथल्या छोट्या खिडकी बाहेर जाणारा धूर, सगळं सगळं माझ्या डोळ्यासमोर आलं. त्यावेळी शेणाने सारवलेल्या दोन चुलींवर घरातला स्वयंपाक व्हायचा आणि त्या दोन चुलींच्या शेजारी वैल नावाची छोटीशी चूल असायची, जी वरून चुलीसारखीच वाटायची, पण तिच्यात पुढून चुलीसारखी लाकडं सारायची मात्र सोय नव्हती. पण चूल आणि वैलाच्या मध्ये एक छोटा बोगदा असायचा, ज्यातून चुलीतल्या लाकडांची धग तिथपर्यंत पोचायची. एकीकडे चुलीवर स्वयंपाक चालू असताना एखादा पदार्थ नुसताच गरम करायचा आहे किंवा दूध दुसऱ्यांदा मंद आचेवर ठेवायचं आहे, तर मग ते वैलावर ठेवलं जायचं. एकदा पावसाळ्यातल्या पहाटे आजी चुलीत सरपण टाकायला गेली तेव्हा तिला ना वैलात एक छोटासा साप दिसला. <laughs> आजी मात्र त्याचा उल्लेख कधीही साप न करता फक्त जनावर किंवा तो असं म्हणायची. तो साप दिसल्याबरोबर तिने तोंडातल्या तोंडात काहीतरी मंत्र पुटपुटला आणि त्याला एका फळकुटाने हलवून बाहेर जायला वाट करून दिली. तिच्याकडून ही कथा आम्ही बरेचदा ऐकल्यामुळे मला तो वैल नामक इंधन वाचवणारा प्रकार कायमच स्मरणात राहिला आहे. चुलीजवळच कोनाड्यात एक छोटी चिमणी कायम तेवत असायची आणि शेजारी पत्र्याच्या डब्यात पोस्टकार्ड किंवा कसल्या तरी जाड कागदाच्या बोटभर लांबीच्या पट्ट्या ठेवलेल्या असायच्या. आता त्या का? कारण काड्यापेटीतल्या काड्या जपून वापरायच्या ना, म्हणून ही काटकसर.
चुलीपलीकडे लाकडाच्या छोट्या ढलप्या, गोवऱ्या आणि बाटलीतलं रॉकेल असायचं. शिवाय चूल व्यवस्थित पेटवण्यासाठी, आतले निखारे हलवण्यासाठी एक अगदी काळीकुट्ट झालेली फुंकणी पण तिथेच असायची आणि तिचा वापर आजी बरेचदा मांजर किंवा तिच्याजवळ येणाऱ्या पण सोहळ्यात नसलेल्या मुलांवर उगारायला सुद्धा करायची बरं का. स्वयंपाकघराप्रमाणेच एक चूल घराच्या बाहेर न्हाणीघराच्या जवळ अंगणात असायची, जी सकाळच्या वेळेला धडाधडा पेटत असायची, ज्यावर भल्या मोठ्या आणि बहुतेक वेळा धुरानी काळवंडलेल्या तपेल्यात घरच्यांच्या आंघोळीचं पाणी तापत असे. कालांतराने त्या पाणी तापवण्याच्या चुलीची जागा खास करून शहरात बंब आणि कोळशाच्या शेगड्यांनी घेतली. लोखंडी, गोलसर किंवा बादलीच्या आकाराच्या त्या चुलींमध्ये दगडी किंवा बदामाच्या आकाराचे असलेले बदामी कोळसे वापरले जायचे. शेगडी पेटवून आतले कोळसे विझेपर्यंत स्वयंपाक म्हणजे शक्यतो डाळ भाताचा कुकर त्यावर तयार व्हायचा. शिवाय कोळसे विझत चाललेल्या मंद आचेचा दूध तापवण्यासाठी सुद्धा छान उपयोग व्हायचा. अशा तापलेल्या दुधावरची सायसुद्धा एकदम दाट येई आणि दुधाचा स्वादसुद्धा खमंग. हा हा. पुढे पुढे मात्र शेगडीचा वापर घरातून जवळपास हद्दपार झाला आणि आजकाल तर मला वाटतं बहुतेक भाजलेले बुट्टे विकणाऱ्यांकडेच या शेगड्यांचं दर्शन होतं. कालांतराने स्टोव्हचा जमाना आला आणि गृहिणींची चुली फुंकण्यांपासून किंवा त्यातल्या धुरापासून आणि त्यामुळे होणाऱ्या श्वसनाच्या त्रासापासून बरीचशी सुटका झाली. हळूहळू घरोघरी प्रायमस स्टोव्ह दिसायला लागले. आता त्यातसुद्धा दोन प्रकार होते बरं का. एक भणभण्या, अगदी डोकं भणभणून सोडेल अशा आवाजाचा आणि दुसरा प्रकार बिचारा सायलेन्स, आवाजच नाही असं. आता चुलीजवळच्या ढलप्या, फुकणी या साहित्याऐवजी स्टोव्हजवळच तो साफ करायच्या पिना, रॉकेल भिजवण्यासाठीचा काकडा, रॉकेल, स्पिरिट, फनेल, काड्यापेटी अशा वस्तूंची गर्दी व्हायला लागली. पुढे स्टोव्हच्या जोडीला वातींचे स्टोव्हसुद्धा आले. ते सुद्धा बिचारे आपले शांतपणे काम करायचे, पण त्यांच्या वाती नियमितपणे बदलायचं एक काम असायचं. आता लाकूड फाट्याची जमवाजमव करण्याऐवजी तिथे केरोसिनचे can, spirit, त्यासाठी लागणारं परमीट असली कामं आवश्यक व्हायला लागली. त्यानंतर मात्र आला गॅसचा जमाना. अगदी सुरुवातीला म्हणे एल पी जी गॅस कंपन्यांना गॅसचे फायदे ग्राहकांना पटवून देण्यासाठी खूप प्रयत्न करायला लागायचे. आजच्या काळातलं मार्केटिंगच म्हणा ना.
तरीही गॅस नोंदवतेवेळी अहो गॅसमुळे तिकडे अपघात झाला अशी कोणीतरी आठवण करून सावधानतेचा इशारासुद्धा द्यायचे. डिपॉझिट भरून सिलेंडर घरी येई, पण शेगड्या मात्र विकत घ्यायला लागत. आता आधीच सिलेंडरवर खर्च झालाय तेव्हा दोनऐवजी एकच शेगडी बरी, कारण गॅस भरभर काम करतो ना, अशी सुद्धा काटकसरी मध्यम वर्गातली चर्चा ऐकिवात आहे. आणि एखादीच्या घरी गॅस आला की मग ती इतरांना गॅसचे अनेक फायदे अगदी कौतुकाने सांगे. जसं की आजकाल ना यजमान खाली येऊन येताना दिसले ना की मगच मी चहाचं आदन ठेवते. म्हणजे पूर्वीसारखं ते काकडा लावून स्टोव पेटवा असली काही भानगडच नाही. शिवाय गॅस वाटतो तितका काही महाग पडत नाही हो. अशा प्रकारच्या तिच्या गॅस खरेदीच्या शिफारशीमुळे इतर गृहिणींनासुद्धा गॅस बुकिंग आणि त्याचा महिन्याचा खर्च अत्यावश्यक वाटायला लागला. तरीसुद्धा सुरुवातीला सिलेंडर जास्त काळ टिकण्यासाठी, पर्यायाने गॅसचा खर्च आटोक्यात राहण्यासाठी बऱ्याच घरांमध्ये गॅससोबत स्टोव्हचा सुद्धा वापर होत असे. थोडक्यात काय, तर सुरुवातीला काही दिवस तरी गॅस खरेदी ही थोडी खर्चिक बाब वाटली होती. पण बघता बघता गॅसनी आपली उपयुक्तता सिद्ध केली आणि आता स्वतःचं अढळपदच निर्माण केलं आहे. गंमत म्हणजे सुरुवातीला एक शेगडी घ्यावी की दोन असा विचार तर आता अगदी कालबाह्य झाला आणि आता सर्रास तीन किंवा चार बर्नर असलेल्या शेगड्या वापरात आल्या आहेत. गॅसच्या वापराबरोबरच हळूहळू काड्यापेट्यांना पर्याय म्हणून लायटर आले, जे आधी इलेक्ट्रिकवर चालणारे होते, पण नंतर त्यातसुद्धा सुटसुटीतपणा आला आणि आता तर फक्त आणि फक्त इलेक्ट्रॉनिक लायटरच वापरले जातात. तर त्याच्याही पुढची पायरी म्हणजे लायटरविना पेटणाऱ्या गॅसच्या शेगड्याही प्रचलित होत आहेत. हळूहळू गॅसचा वापर प्रत्येकाला इतका सोयीचा झाला की वीज आणि पाणी याप्रमाणे गॅसच्या शिवाय स्वयंपाक ही कल्पनाच असह्य वाटायला लागली. काही वर्षापूर्वी गॅसची टंचाई निर्माण झाली होती, त्यामुळे घरातला एकुलता एक सिलेंडर रिकामा झाल्यावर गृहिणींचा आणि पर्यायाने घरातल्या सगळ्यांचा जीव खालीवर व्हायचा. मग त्यातूनच दुसरा सिलेंडर घ्यायची कल्पना पुढे आली, ज्यामुळे एक सिलेंडर रिकामा झाल्या क्षणी दुसरा जोडायची सोय झाली. सुदैवाने निदान शहरात तरी सध्या गॅसचा पुरवठा वगैरे अगदी व्यवस्थित चालू आहे. शिवाय एल पी जीला पर्याय म्हणून पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठ्याची सोय चालू झाली आहे. शिवाय काही ठिकाणी इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या हॉटप्लेट्स आणि इंडक्शन कुकिंगचे पर्यायसुद्धा आलेत, ज्याचा अडीनडीला वापर नक्कीच होतो, पण त्यालासुद्धा काही मर्यादा आहेतच.
आजकालच्या इन्स्टंट किंवा दोन मिनिटांच्या जमान्यात फटाफट पदार्थ बनवणाऱ्या किंवा फक्त गरम करणाऱ्या मायक्रोवेव्ह नावाच्या उपकरणाने सुद्धा आपली उपयुक्तता पटवायचा प्रयत्न करत हळूहळू स्वयंपाकघरात शिरकाव केलाच आहे. आत्ते, ए आत्ते, पुढच्या वेळेला अशी धावत पळत येऊ नको गो, चांगली चार दिवस ये, मग झक्कपैकी तुला माझ्या हातचे काळा वाटाण्याची उसळ आणि घावन घाटलं खायला घालतो बघ, अगदी बोटं चाटत राहशील. हो, मी एकदम एक्सपर्ट झालोय त्यात. कोकणातल्या स्वयंपाकघरातल्या चुलीपासून चालू झालेला माझ्या आठवणीचा प्रवास माझ्या तरुण भाच्याच्या बोलण्याने थांबला आणि मी एकदम चकित होऊन मामीकडे पाहिलं. खरंय ग बाई, छानच करतो तो, चव आहे त्याच्या हाताला, असं म्हणून मामीने म्हणजे त्याच्या आजीने अगदी कौतुकाने मान डोलावली. हम्म, कॉफीचा कप सिंकपाशी ठेवताना माझ्या मनात आलं, अरेच्चा, बदलत्या जमान्यानुसार घराघरातल्या चुली तर बदलल्या आहेतच, पण चुलीशी काम करणारे हातसुद्धा बदलतायत की. <laughs> अर्थात या बदलाची गती कदाचित मंद असेल, पण निदान सुरुवात झाली, त्याचं आपण स्वागतच करूया, हो की नाही?
श्रोते हो, घरोघरी बदलल्या चुली, अलकनंदा पाध्ये यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुहिता मराठे हिने आणि सादरकर्त्या neha khare. ही akashvani mumbai केंद्राची निर्मिती होती.